सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा, नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा, महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी सोबत कॉमेडीचा तडका
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गेले नव्वद ते पंच्याण्णव वर्षे श्री क्षेत्र वटेश्वर येथे श्रावण मास समाप्तीनिमित्त भंडाऱ्याचं आयोजन करण्यात येतं. पूर्वी हे छोट्या स्वरूपात होतं, पण गेले तीस चाळीस वर्षाले एक मोठ्या स्वरूपात एक दोन तीन हजार लोकांचं भाविकांना ह्याचा महाप्रसादाचा लाभ मिळतो. आम्ही कुणाला कुठलीही प्रकारची वर्गणी न मागता जे काही लोक स्वखुशीने देतील ते हे करतो आणि जे कमी पडले तर आम्ही मित्रमंडळी आहेत, त्यामध्ये शामराव महाजन आहेत, गिरमे आहेत, रमेश जगताप आहेत, मारुती कुंभारे, बाळासाहेब कुंभारे आहेत, नंतर भाऊ गुरव आहेत, दीपक नाना टकले आहेत, प्र प्रवीण शेठ पवार आहेत, गणेश विलासप्पा जगताप आहेत, पंडित देशमुख आहे, ॲडव्होकेट नितीन जाधव आहे, असे सर्वजण सर्वजण मिळून आम्ही हा कार्यक्रम करत असतो. दरवर्षी श्रावण मास समाप्ती झाली की अमावस्या झाली की दुसऱ्या दिवशी हा कार्यक्रम असतो आणि भाविकांना जास्तीत जास्त चांगल्या प्रकारचा प्रसाद मिळेल याची आम्ही सर्वजण काळजी घेतो आणि भाविकांचा एक चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दरवर्षी वाढत आहे. आज जवळजवळ दोन एक हजार लोक आत्ताच जेवून गेलेत. पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम असतो. अजून दीड दोन हजार हजार एक लोक तर सहज प्रसाद घेऊन जातील.
हे शेवटी वटेश्वर महाराजांची कृपा आहे, चांगा वटेश्वर महाराजांची, त्यांच्या कृपेनेच हा सर्व कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी प्रसादाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व प्रसाद घेणाऱ्यांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि इथून पुढं असेच हे कार्य चालू राहील.